असू दे असू दे असू दे. एक मिनिट थांबा तुम्ही नका त्याला काही फार करू. चला घ्या. म्हणजे तो तिकडे खाली उड्या मारा. लय अवघड कार्यक्रम आहे त्याचा. या सगळ्यांच्या मध्ये जे लोक म्हणतात की वंदनीय बाळासाहेब असते तर पक्ष फुटला नसता किंवा असं झालं नसतं त्या बदमाशांनी विचार करावा की बाळासाहेब हयात नाहीत म्हणून तुम्ही पक्ष ताब्यात घेतला असं जर तुमचं म्हणणं असेल तर पवार साहेब हयात असताना पवार साहेबांचा पक्ष कसा काय गेला? जो पक्ष पवार साहेबांनी घडवला वाढवला होता ते पवार साहेब आज हयात आहेत. आणि हयात असताना सुद्धा त्यांचाही पक्ष भाजपा काबीज करते. सेम मोडस ऑपरेंडसी वापरली जाते. आता ते काँग्रेसकडे फिरतात. या सगळ्यांवरनं एक स्पष्ट होतं की देवेंद्र फडणवीसांकडे एकही नेता नाही. देवेंद्र फडणवीसांकडे जी आहे ती सगळी बार्किंग ब्रिगेड आहे. They have no vision त्यांच्याकडचे असणारे नितेश राणे असतील किंवा त्यांच्या झिलकऱ्या ओढणारे लाड दरेकर असतील या झिलकऱ्यांकडे विजन नाहीये. हे झिलकारे फक्त स्तुती पाठक आणि भाटगिरी करतात. भाटगिरी केल्याशिवाय यांना पर्याय नाही कारण बावनकुळेंना हे चांगलं माहिती आहे की विनोद तावडे कसे बसे तावडीतनं सुटले. पण पंकजा मुंडेंचं राजकारण ज्यांनी संपवलं ज्यांनी चंद्रकांत पाटलांना साईडलाईन केलं ते बावनकुळेंनाही साईडलाईन करू शकतात. त्यामुळे ते बिचारे मूग गिळून गप्प बसलेले आहेत. पण त्यांच्याही हे लक्षात येते की फडणवीसांनी फक्त महाराष्ट्राचं नुकसान केलं नाही तर भाजपाचंही नुकसान केलेलं आहे. राजे हो या सगळ्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात बोलण्यासाठी संवाद करण्यासाठी म्हणून आम्ही हा मुक्त संवाद अभियानाचा दौरा आखला आहे. आपण सगळ्यांनी इतक्या आपुलकीने इतक्या प्रेमाने इतक्या आपलेपणाने हे स्वागत केलं. काही जण म्हणतायत की ताई भीती वाटत नाही का? रात्री अपरात्री कुठेतरी शेतात झोपड्या टाकायच्या. काल प काल कुठे इगतपुरीमध्ये एक भला मोठा साप निघाला टेंट जवळ. दोन तीन दिवसाखाली सगळ्या बिबट्याच्या वातावरणात होतो. भीती वाटत नाही का? अरे हे सगळे साप इचू काटा याच्यापेक्षा सुद्धा विषारी लोक जिथे विरोधात उभे आहेत तिथे यांची काय जनावरांची भीती बाळगायची? याच्यापेक्षा हिंस्त्र लोक तिकडे आहेत. तर यांच्याबद्दल काय करायचं? आणि म्हणून आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्यासाठी इथपर्यंत आहे. निर्णय आपण घ्यायचा आहे. माझा आपल्या सत्सद विवेकावर विश्वास आहे. माझा आपल्या निर्णय क्षमतेवर विश्वास आहे. ती निर्णय क्षमता येणाऱ्या काळात आपण दाखवून द्याल ही अपेक्षा बाळगत आम्ही आमच्या परीने हे शिवबंधन आणि ही मशाल तेवत ठेवू धगधगती ठेवू. पुनश्च एकदा सगळ्या पदाधिकाऱ्यांचे खूप खूप आभार मानते थांबते रजा घेते. जय हिंद जय महाराष्ट्र.